तुमच्याकडे आहे.
सर, ऐकून घ्या सर.
अमरावतीत सभेच्या मैदानावरून राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालंय. आमदार बच्चू कडू यांनी सभेसाठी अगोदरच परवानगी काढलेली असतानाही त्याच मैदानावर त्याच तारखेला अमित शहा यांच्या सभेला परवानगी दिल्याने आमदार बच्चू कडू आक्रमक झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळालंय. पोलीस भाजपाचे कार्यकर्ते म्हणून वागत असल्याचा आरोप बच्चू कडू आणि समर्थकांनी केला. यावेळी बऱ्याच शाब्दिक चकमकी झाल्या. तुमच्या पाया पडतो, परंतु आमची परवानगीप्रमाणे आम्हाला मैदान सभेसाठी देण्यात यावी अशी मागणी बच्चू कडू यांनी केली. मात्र हतबल असलेल्या पोलीस दलाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही. मैदानावरून अमरावतीत चांगलंच राजकारण तापलं असल्याचं पाहायला मिळालंय. बघूया काय घडलं ते.
आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
इथे सांगा परवानगी.
सर, मला बोलू द्या ना सर.
थांब रे, थांब रे.
सर, मला बोलू द्या ना.
परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी आहे सर.
परवानगी कोणाची आहे?
सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली?
माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर, सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर, ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोणत्याही पक्षाचे सर, कायदा मान्य आहे सर.
कायदा मान्य नाही का? कायदा मान पाय लागू का तुमच्या?
नाही नाही मी सरकारी अधिकारी आहे.
पाया लागू, पाया लागू का?
नाही नाही सर, अजिबात नाही. आपण लोक आपण आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
हे परवानगी हे रद्द झाली तर पत्र दाखवा. तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे.
सर सर
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला समजावून, आपण जरा शांत व्हा,
ए टॅप खाली घे,
काय शांत व्हायचं?
मी समजावून सांगतो साहेब आपल्याला.
घुंगण्यावर लाता. तुम्ही कायदा तोडताय पाहिजे पाय. तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर, आपण शांत व्हा.
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम?
सर, आपण शांत व्हा.
अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर, आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण माझ्या आम्ही आंदोलनानंतर मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब, सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही? कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
पाणी नाही नाही तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला?
नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ, आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
साहेब नाही, ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही. तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
भाऊ चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या. चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा हा इश्यू नाही भाऊ, भाऊ सभा हा इश्यू मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना. आम्ही परवानगी घेतली ना रितसर. अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ आम्ही कायदा तोडत नाही, नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
एक एक बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही. का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे जण याच्या.
नाही रे, नाही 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 बाबा,
पाया पडा, पाया पडा, पाया पड, पाया पडतो. अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही, पाया पडतो.
आम्ही पण लोक भाऊ लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
कायदा तोडता ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना. पाया पडतो ना आम्ही तुमच्या. आदर करतो, आदर करतो.
आपण लोकप्रतिनिधी आहात भाऊ, भाऊ आपण लोकप्रतिनिधी आहात
परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही. आदर करता. रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले.
भाऊ.
तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
शांत व्हा, शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.